मागच्या व्हिडिओमध्ये आपण Skin Toner संदर्भात माहिती घेतली होती. Skin Toner कसा वापरायचा, कोणता वापरायचा यावरती डिटेल माहिती मी सांगितलेली आहे. तो जो व्हिडिओ आहे तो पाहिला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, Skin Toner कसा बनवायचा, तुरटी पासुन एकदम किफायतशीर खूप जास्त इफेक्टिव्ह Skin Toner आपण बनवून तयार करणार आहोत. पण त्या अगोदर या तुरटीच्या स्किन टोनरचे फायदे कोणकोणते आहेत हे पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, तुरटी पासुन जो Skin Toner आपण बनवणार आहोत त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला तीन वस्तूंची आवश्यकता लागणार आहे. पण त्या अगोदर आपण याचे फायदे जे आहेत, म्हणजे हा जो आपण Skin Toner बनवणार आहोत त्याचे फायदे कोणकोणते आहेत ते पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिला फायदा जो आहे, आपली स्किन जी आहे, त्वचेचा जो रंग आहे तो एकसारखा होतो. बघा, बऱ्याचदा उन्हात गेल्यामुळं म्हणा किंवा काही बाकीच्या कारणांमुळं आपली स्किन जी आहे ती वेगवेगळ्या रंगाची होते. काही ठिकाणी ती डार्क असते तर काही ठिकाणी थोडीशी लाईट असते. म्हणजे गालावरती बऱ्याचदा आपल्याला टॅन जमा होतं किंवा डोक्यावरती टॅन जमा होतं, नाकावरती टॅन जमा होतं. तर हा जो Skin Toner आहे आपण जर नियमित वापरला तर काय होणार आहे, ती सगळी त्वचा जी आहे, आपली स्किन जी आहे ती एकसारखी होणार आहे. म्हणजेच की आपल्या चेहऱ्यावरचं जे पण टॅन आहे ते कमी होणार आहे, रिमूव्ह होणार आहे. तर हा झाला पहिला फायदा. तर दुसरा फायदा कोणता आहे, तर जे पण ज्या पण लोकांची ऑइली स्किन आहे, खूप जास्त ऑइली स्किनवाल्यांसाठी हे जे टोनर आहे ते खूप जास्त फायदेशीर आहे. कारण की बघा, या टोनरच्या नियमित वापरानंतर ऑइल कंट्रोल करतं, म्हणजे स्किनमध्ये जे पण एक्स्ट्रा ऑइल असतं ते ऑइल कंट्रोल करायचं हे तुरटीचं टोनर काम करणार आहे. हा झाला दुसरा फायदा. आता तिसरा फायदा कोणता आहे, तर आपली जी त्वचा आहे ढिल्ली पडली असेल किंवा लूज झाली असेल तर ती टाईट करायचं काम सुद्धा हे Skin Toner जे आहे ते करणार आहे. म्हणजे तुरटीपासून जे Skin Toner आपण बनवणार आहोत ते Skin Toner काय करणार आहे, आपली ढिली पडलेली त्वचा म्हणा किंवा कुठे तुम्हाला रिंकल्स वगैरे येण्याची चिन्ह दिसत असतील तर ती त्वचा घट्ट करायचं काम करणार आहे. म्हणजे की इथं काय करणार आहे, हे Skin Toner अँटी एजिंगचं सुद्धा काम करणार आहे. चौथा फायदा कोणता आहे, तर त्वचा जी आहे ती चमकदार करायचं काम करतं. म्हणजेच की स्किनमध्ये मस्त असा ग्लो येतो आणि त्वचा जी आहे ती चमकदार बनते. हा आपण चौथा फायदा धरू शकतो. पाचवा फायदा कोणता आहे, पाचवा फायदा कोणता आहे, तर रोमछिद्र जे असतात म्हणजेच की ओपन पोर्स जे असतात ते मिनिमाइज करायचं काम करतात. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती खूप जास्त मोठे रोमछिद्र असतील किंवा ओपन पोर्स जे असतात ते खूप जास्त मोठे जर झाले असतील तर या टोनरच्या वापराने, या टोनरच्या नियमित वापरानंतर तो ती रोमछिद्र जी आहे ती कमी होतात किंवा ओपन पोर्स जे आहे ते मिनिमाइज व्हायचं काम या टोनरने टोनर करतं, हे टोनर जे आहे ते करतं. पासून जे आपण टोनर बनवतो ना ते अँटीबॅक्टेरियल गुणधर्म यामध्ये असतात. त्यामुळे होतं काय की जे पण आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले असतात म्हणा किंवा चेहरा जो आहे पिंपल्स मुळे खूप डाग पडलेले असतात म्हणा, तर ते कमी करायचं हे टोनर जे आहे ते काम करणार आहे, कारण की अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे हे जंतू जे असतात ते नष्ट करायचं काम हे टोनर करणार आहे. हा झाला सहावा फायदा. सात, तुमच्या लक्षात आला असेल की तुरटी पासुन हे जे आपण टोनर बनवणार आहोत ते एवढे सगळे फायदे तुम्हाला देणार आहे. घरगुती टोनर आहे तरी सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, तुम्हाला रिझल्ट जो आहे तो खूप जास्त फास्ट देणार आहे. त्यासाठी आता हे टोनर कसं बनवायचं हे पाहू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक कप नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चिमूट तुरटी पावडर घालायची आहे. जे पण मार्केटमध्ये तुरटी पावडर मिळते किंवा तुरटीचा जरी खडा जरी मिळाला तर तुम्ही घरच्या घरी त्याची पावडर जी आहे ती बनवू शकता, म्हणजे मिक्सरमध्ये वाटून त्याची पावडर जी आहे ती रेडी करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक कप पाण्यामध्ये दोन चिमूट काय घालायचं आहे, तुरटी घालायची आहे, तुरटी पावडर घालायची आहे. त्यानंतर एका स्प्रे बॉटलमध्ये हे घालायचं आहे, म्हणजे जे पाणी तयार होतं ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर एका स्प्रे बॉटलमध्ये हे पाणी जे आहे ते ओतायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, यामध्ये काय घालायचं आहे, टी ट्री ऑइल दोन थेंब घाला. तर टी ट्री ऑइल जे आहे ते दोन थेंब घालायचे आहे आणि व्यवस्थित हलवायचं आहे. आणि दररोज सकाळी संध्याकाळी दोन टाइम तुम्हाला हे जे टोनर आहे ते चेहऱ्यावरती, धुतलेल्या चेहऱ्यावरती स्प्रे करायचा आहे. असं नेहमी जर तुम्ही पंधरा ते वीस दिवस केला त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पण डाग आहेत, जे पण पिंपल्स आलेले आहेत ते कमी होताना दिसणार आहे. शिवाय त्वचा जी आहे, तुमचा चेहरा जो आहे तो एकदम तेजस्वी आणि गोरा झालेला तुम्हाला दिसणार आहे. खूप सारे फायदे आहेत, हे घरच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करा, फायदा जो आहे तो नक्की होणार आहे. तर आशा करते लक्षात आला असेल टोनर जे आहे ते कसं बनवायचं आणि कसं यूज करायचं आणि याचे फायदे कोणकोणते आहेत हे तुमच्या लक्षात आला असेल. व्हिडिओ आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.